नमस्कार, अनंत देवा जोशी आष्टी या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपल्यासाठी दोन हजार चोवीसमधील पहिले चंद्रग्रहणाचा व्हिडिओ आपणासाठी सादर करत आहे. चंद्रग्रहणाविषयी माहिती. चोवीस मार्च दोन हजार चोवीस या दिवशी पौर्णिमा आहे व होळी आहे. पौर्णिमे दिवशी चंद्रग्रहण आहे. हे चंद्रग्रहण चोवीस तारखेला रात्री तीन वाजता वेध सुरू होतात व पंचवीस तारखेला सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटांनी हे चंद्रग्रहण सुरू होत आहे व दुपारी तीन वाजून दोन मिनिटांनी संपत आहे. म्हणजेच हे चंद्रग्रहण भारतामध्ये दिसणार नसून हे चंद्रग्रहण दिसणारे प्रदेश उत्तर व दक्षिण अमेरिका, पश्चिम युरोप, आफ्रिका खंडाचा पश्चिमेकडील भाग व ऑस्ट्रेलियाचा पूर्वेकडील प्रदेश या प्रदेशामध्ये हे ग्रहण दिसणार आहे. आता सर्वांच्या मनामध्ये एक प्रश्न पडला असेल की चंद्रग्रहण हे संध्याकाळी असते, परंतु भारतामध्ये हे ग्रहण दिसणारे नसून ज्या प्रदेशामध्ये हे ग्रहण दिसते त्या प्रदेशामध्ये छायाकल्प अंधाकृती प्रदेश आहेत, त्यामुळे ह्या प्रदेशामध्ये हे ग्रहण दिसणार आहे. म्हणजेच हे ग्रहण भारतामध्ये दिसणार नसून या ग्रहणाचे वेध व त्याचे कसल्याही प्रकारचे नियम भारतामध्ये पाळायचे नाही आहेत. म्हणून बाल, वयोवृद्ध, अशक्त, गरोदर स्त्रियांनी या ग्रहणाचे कसल्याही प्रकारचे नियम व वेध पाळण्याची आवश्यकता नाही आहे. पौर्णिमे दिवशी जो होळीचा सण आहे तो आपल्या पद्धतीने आपल्या संस्कृतीप्रमाणे कसल्याही प्रकारचा ग्रहणाचा विचार न करता ग्रहणाचा विचार न करता होळीचा सण साजरा करायचा आहे व पंचवीस तारखेला दुरोडी आहे, तोही सण आपल्या संस्कृतीप्रमाणे आपल्या पारंपरिक पद्धतीने दुरोडी साजरी करायची आहे. या ग्रहणाचा कसल्याही प्रकारचा नियम व वेध आपल्याकडं पाळले जाणार नाहीत, त्यामुळे या ग्रहणाचे कसल्याही प्रकारचा विचार न करता आपले सण साजरे करायचेत. नमस्कार.